हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेतच ना? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉर्डसेटचं ट्राउझरचं कटिंग कसं करायचं हे सांगितलं होतं. नंतर कॉर्डसेटच्या कुर्तीचं कटिंग कसं करायचं हेही तुम्हाला सांगितलं होतं. मापे कशा पद्धतीनं टाकायचे हेही तुम्हाला अगदी डिटेल्समध्ये सांगितलं होतं. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कुर्तीचं स्टिचिंग कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्हाला जर हवा असेल याचा व्हिडिओ तर म्हणजे कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर ट्राउझरचा व्हिडिओ सेपरेट मी शेअर केलेला आहे तुमच्याशी आणि कुर्तीचा व्हिडिओ सेपरेट तुमच्याशी शेअर केलेला आहे कसं कटिंग करायचं ते. तर पहा, तुम्हाला जर हवा असेल तर आपल्या होम पेजवरती जा आणि तिथे तुम्हाला ते दोन्ही व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कुर्तीचं स्टिचिंग, कॉर्डसेटसाठी जी आपण कुर्ती कटिंग केली होती त्याचं स्टिचिंग कशा प्रकारे करायचं हे एकदम डिट हे एकदम डिटेल्समध्ये तुम तुम्हाला सांगणार आहे मी. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला तर एक लाईक नक्की करा. तर मग आपण आता कुर्तीचं स्टिचिंग करायला
तर पहा, इथं मी कुर्तीचं स्टिचिंग करण्यासाठी पहिल्यांदा नेक रेडी करून घेतलेला आहे. म्हणजे नेकचं ड्रॉ आपल्याला जसा हवा तसा नेक मी ड्रॉ करून घेतलेला आहे अस्तरवरती. आणि स्टिचिंग करताना आपल्याला जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवायचे आणि त्याच्यावरती आपण हे अस्तर ठेवून आपल्याला जसं ड्रॉ केलं त्याप्रमाणे आपल्याला स्टिच देऊन घ्यायची आहे. तर पहा, तुम्ही कोणत्याही आकाराचा गळा तयार करू शकता इथं. तर पहा, इथं मी टिप मारून घेतलेली आहे. आता हे आपण पाव इंचाचं अंतर सोडून कट करून घ्यायचं आहे बघा. आणि कट करून झाल्यानंतर इथं आपल्याला छोटे छोटे आपल्याला नॉच द्यायचे आहेत, म्हणजे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत कुर्तीला शेप नीट यायसाठी गळ्याचा. आणि त्यानंतर आपल्याला पलटी करून टीप मारून घ्यायची आहे गळ्याला. तर पहा, अशा पद्धतीने मी इथं टीप मारून घेतलेली आहे. तुम्ही बघून घ्या किती सुंदर फिनिशिंगमध्ये आपला नेक रेडी झालेला आहे ते. आणि त्यानंतर आता आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर आपल्याला दोन्ही साईडला, कुर्तीच्या दोन्ही साईडला आपल्याला इथं टिपा मारून घ्यायचे आहेत बघा. व्यवस्थितपणे टीप मारून घ्यायचे आहेत तुम्हाला, जेणेकरून मेन फॅब्रिक ही तुम्हाला असं म्हणजे चून वगैरे नाही आली पाहिजे मेन फॅब्रिकला आणि अस्तरलाही आली नाही पाहिजे, याची काळजी घेऊन तुम्हाला उत्तम अशी एक टीप मारून घ्यायची आहे दोन्हीही साईडला. तर पहा, इथं आपली टीप मारून झालेली आहे आणि खालच्या साईडनंही आपल्याला अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे. बघून घ्या मी कशा पद्धतीनं फोल्ड केले ते. तर पहा, हे आपलं स्टिच करून झालेलं आहे. हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला हे नेहमी कट करून घ्यायचं असतं, कारण मेन फॅब्रिक असतं ते आपण नेहमी अस्तरपेक्षा एक अर्धा इंच एक्स्ट्रा कट करत असतो. तर पहा इथं आपण व्यवस्थितपणे मेन फॅब्रिक आहे एक्स्ट्राचं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पहा इथं कट करून झालेलं आहे माझं आणि अशा पद्धतीनं आपला हा फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. असाच आपल्याला सेकंड पार्टसुद्धा रेडी करून घ्यायचा आहे. तर पहा इथं फर्स्ट पार्टचं ज्याप्रमाणे आपण गळ्याचं फिनिशिंग सोबत आपला गळा रेडी केला होता तसाच हाही आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गळ्याचं ड्रॉ करून घेतलेला आहे गळा अस्तरवरती आणि त्याला एक टीप मारून घेणार आहे. टीप मारताना तुम्ही केअरफुली तुम्हाला जसा तुमचा नेक आहे तसं तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा इथं आपली टीप देऊन झालेली आहे. त्यानंतर याचंही आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे पाव इंच ठेवून अंतर. आणि इथं आपल्याला माझा गळा हा सुद्धा कट करून झालेला आहे. आता याला आपण छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट देताना लक्षात ठेवा शिलाईच्या बाहेर तुमचा कट गेला नाही पाहिजे. आणि त्यानंतर कट देऊन झाल्यानंतर आपल्याला कु कुर्ती आणि मेन फॅब्रिक पलटी करून घ्यायचं आहे आणि फायनल टिप गळ्याला आपण देऊन घ्यायची आहे. तर पहा इथं अशा पद्धतीनं हा सुद्धा गळा आपला एकदम सुंदर पद्धतीने आणि फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे. बघून घ्या किती सुंदर रेडी झाला आहे आता. तर पहा हे दोन्हीही पार्ट आपले एकदम सुंदर आणि फिनिशिंगमध्ये रेडी झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. बघा फ्रंट नेक आहे तो डीप आहे आणि बॅक आहे तो कमी आहे केलेला आहे. आता दोन्ही पार्ट तयार झाल्यानंतर आपले पहा इथं आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचे आहेत. तर पहा उलट मी इथं कुर्ती घेतलेली आहे आणि आतल्या साईडला दोन्हीही शोल्डर आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. जॉईन करताना नेहमी लक्षात ठेवा प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल स्टिच देऊन घ्यायची असते. हे एक आपल्या शरीराला वळणच लावून घ्या तुम्ही, म्हणजे नंतर प्रॉब्लेम्स नाहीत होणार बघा. तर पहा इथं आपले फिनिशिंगमध्ये शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे. असा शोल्डर आपल्याला समोरचाही दुसराही शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. तर पहा स्लीव जॉईन करत असताना आपल्याला नेहमी स्लीवचा जो सेंटर असतो आपण कट केलेला असतो तो आणि आपण जे शोल्डर जॉईन केलेलं असते ती शिलाई आहे ना तो सेंटर आपल्याला जोडून घेऊन आपल्याला नेहमी मधूनच स्लीव जॉईन करून घ्यायची असते. आणि स्लीव जॉईन करत असताना आपल्याला अजिबात अधेमध्ये खेचून ताणून ओढून अजिबात स्टिच करायची नाही. आपला एक साईड झालेली आहे, आता आपण दुसरी साईड करून घेऊया. बघा अगदी हळूवारपणे आपल्याला इथं टीप देऊन घ्यायची आहे, अजिबात ओढून ताणून घ्यायची नाही तुम्हाला, हळूवारपणेच तुम्हाला इथं टीप देऊन घ्यायची आहे, नाहीतर तुम्हाला मुंड्यामध्ये धूळ वगैरे येतो ना तो याच कारणामुळे येत असतो. त्यामुळे हळूवारपणे आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे.
कुर्ती सरळ ठेवली तर आपली स्लीव उलटी ठेवून घ्यायची असते आणि टीप देऊन घ्यायची असते. तर पहा इथं आपल्याला स्लीव जॉईन करून झालेली आहे. त्यानंतर आपण स्लीवला खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीनं आपले इथं स्लीव रेडी झालेले आहेत. आता आपण फिटिंग मारून घ्यायचं आहे. तर फिटिंग मारून घेत असताना पहा इथं आपली जेवढी छाती असेल त्यामधून इथं जेवढं रेडी माप झालेलं आहे आपलं कुर्तीचं ते मायनस करून घ्यायचं आहे. तर पहा इथं साडे एकोणीस अंतर सॉरी साडे वीस इथं अंतर भरलेलं आहे आणि मला अठराची रेडी छाती हवी आहे इथं. तर मी बघा साडे वीसमधून अठरा मायनस करून जेवढं राहील त्याचा इथं जेवढं राहील त्याचा आपण नंतर हाफ करून घ्यायचं आणि तेवढे मार्क इकडं करून घ्यायचं आहे. तर पहा इथं वीसचा हाफ किती, वीसमधनं साडेवीसमधनं अठरा गेले, राहिले किती, अडीच राहिले. अडीचचा हाफ सव्वा एक, तर या साईडला सव्वा एक आणि त्या साईडला सव्वा एक करून इथं अंतर टाकून घेतलेलं आहे फिनिशिंग सॉरी फिटिंग. आणि इथं पहा अठरा इंचाची मी चेस्ट रेडी केलेली आहे. तसेच छातीचं कमरेचंही आपल्याला करून घ्यायचं आहे. जेवढी कमर असेल आपली त्यामधनं इथं जेवढं माप भरले ते मायनस करून घ्यायचं आहे. तर पहा इथं साडे एकोणीस भरले, आपल्याला सतराची छाती हवी आहे. साडे एकोणीसमधनं सतरा मायनस करायचं, अडीच राहिलं, अडीचमधनं अडीचचा हाफ करायचा सव्वा एक आणि इकडं सव्वा एक आणि तिकडं सव्वा एक अंतर देऊन आपल्याला हे मार्क मार्क करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपलं बरोबर सतरा इंच भरते का ते आपल्याला पाहून घ्यायचं आहे. तर इथं माझं बरोबर सतरा इंच भरलेलं आहे. तसंच आपण सेम शीटगेरचंही माप टाकून घ्यायचं आहे. जेवढी आपली शीटगेर आहे त्याचा चौथा भाग किती येतोय ते, आणि इथं जेवढं आपलं कुर्तीचं जे तयार झालेलं माप आहे त्यामधनं मायनस करून घ्यायचं आणि आपलं टाकून घ्यायचं आहे. पण इथं आपल्याला टाकताना फक्त एक इंचावरतीच इथं मी मार्किंग करून घेतलेलं आहे, कारण मला लागणार होतं एकवीस इंच आणि इथं आहे तेवीस इंच. तर या साईडला एक इंच आणि या साईडला एक इंच असं मी मार्किंग टाकून घेतलेलं आहे आणि बरोबर एकवीस इंचाची इथं माझी शिटगेरचंही तयार झालेलं आहे. कारण मग एकवीस तेवीसमधनं एकवीस मायनस केल्यानंतर दोन राहिले, तर मग दोनमधनं दोनचा हाफ एक इंच, इकडे एक इंच आणि इकडे एक इंच मी अंतर टाकून घेतलेलं आहे. आशा करते मी जे तुम्हाला सांगते ते तुमच्या लक्षात येत असावं आणि जर तुमच्या लक्षात येत नसेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा मी नक नक्की प्रयत्न करेन. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही बाबतीत शंका आली तर तुम्हाला तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. तर पहा इथं माझं बरोबर एकवीस इंच आलेला आहे, तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीनं आपलं फिटिंगचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपलं स्लीवच्या इथं फिटिंगचं माप टाकून घ्यायचं राहिले. पहा ते स्लीवच्या इथं पण फिटिंगचं माप टाकून घ्यायचं आपण, आणि आपण जे मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे फिटिंगची. तर इथं पहा मी पावणे पाच इंचावरती स्लीव ते फिटिंगचं माप टाकून घेणार आहे आणि इथं आपल्याला आता स्टील देऊन घ्यायची आहे.
व्यवस्थितपणे आपल्याला ज्याप्रमाणे आपण फिटिंगची मापं टाकलेली आहेत अगदी त्याच मार्किंगवरून आपल्याला फिटिंगची टीप देऊन घ्यायची आहे. तर पहा इथं माझी फिटिंगची टीप देऊन घेतली घेतलेली आहे आणि जिथं मी फिटिंगची टीप लास्ट म्हणजे इथं शिटग्याच्या इथं मार्किंग केलेलं होतं तिथं आपल्याला दोन तीन वेळा मागं पुढं करून इथं फायनल टीप करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला असंच फिटिंग त्या साईडलाही करून घ्यायचं आहे. तर पहा दोन्ही साईडला फिटिंग झाल्यानंतर इथं मला साईडचा जो कट असतो तो आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर पहा इथं असं फोल्ड करून घेतलेला आहे मी आणि इथं टीप देऊन घेते. याचाही एक सेपरेट व्हिडिओ I think मी एका कोणत्या तरी व्हिडिओमध्ये याचा सेपरेट आणि एकदम डिटेल्समध्ये कसा साईडचा जो स्लिट आहे तो कशा पद्धतीने आपल्याला रेडी करायचा आहे हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आपल्या होम प्ले पेजला जा आणि तिथं तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे कसा तुम्हाला फूट फिरवून घ्यायचा आहे, कशी कुर्ती फिरवायची आहे आणि तो साईडचा जो स्लिट्स आहे तो कशा पद्धतीने रेडी करायचा आहे. तर पहा इथं इतका सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपला हा साईडचा कट आहे, साईडचा स्लिट आहे तो रेडी झालेला आहे. दुसराही आपल्याला अशाच पद्धतीने रेडी करून घेतलेला आहे. पहा मी हा पण किती सुंदर फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे, तुम्ही बघून घ्या. तुम्हालाही असाच रेडी करायचा आहे. बघा किती सुंदर फिनिशिंगमध्ये एकदम किती सुंदर रेडी झालेला आहे. तर पहा त्यानंतर आपले साईडचे जे कट आहे ते रेडी करून झाल्यानंतर आपल्याला इथं म्हणजे कुठं खालच्या साईडला आपल्याला कुर्तीला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि एक टीप देऊन घ्यायची आहे. डबल फोल्ड करून घेतले मी इथं आणि मी इथं एक टीप देऊन घेणार आहे. अशी टीप आपल्याला दोन्ही साईडला म्हणजे फ्रंट साईडलाही आणि बॅक साईडलाही देऊन घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली कुर्तीचा फायनल लुक असा काही असणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि फिनिशिंगमध्ये आपली ही कुर्ती रेडी झालेली आहे. तर तुम्हालाही अशी कुर्ती स्टिच करायची असेल तर तुम्हाला मी सांगितलेल्या ज्या टिप्स आहेत त्या फॉलो कराव्या लागतील आणि कटिंग मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कट करावं लागेल आणि अशा पद्धतीनं तुमची ही जी कुर्ती आहे ती अशी सुंदर आणि फिनिशिंगमध्ये रेडी होणार आहे. बघा त्याचा फायनल लुक. तर तुम्हाला पहा माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ तर नक्की लाईक करा, त्यामुळे मलाही समजेल की मी जे तुम्हाला सांगते ते तुमच्यापर्यंत पोहोचते ते. आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you. काळजी घ्या स्वतःची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.